आपल्याकडे गेलेल्या 2 वर्षापासून न्यू एज्युकेशनल पॉलिसी अंतर्गत आपल्या पूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये शाळा पूर्वतयारी चालू आहे. त्यामध्ये अंगणवाडीमधून येणारे नवीन मुलामुलींना शाळामध्ये प्रवेश करण्याकरिता आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामार्फत वेगवेगळे प्रशिक्षण वगैरे देऊन आपल्या यंत्रणा पूर्ण तयारी करून आम्ही नवीन नवीन मुलं आणि मुलींसाठी आपल्या शाळा पूर्वतयारी करत आहे. ते करत असताना आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा 24 एप्रिलला आपल्याकडे प्रवेश मेळावा करणार आहे. त्या दिवशी आपल्या गावामध्ये असणारे सगळं अंगणवाडीमध्ये असणारे सगळं मुलामुली आपल्या शाळामध्ये प्रवेश करण्याकरिता आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण मार्फत आपल्या यंत्रणेला प्रशिक्षण दिलेले जात आहे. त्यामार्फत दिलेल्या ट्रेनिंग अनुषंगाने आपल्या मुलामुलींना शाळामध्ये प्रवेश करण्याकरिता त्या दिवशी चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणे सगळं शाळामध्ये प्रवेश मेळावा आयोजित करावं. आयोजित करून आपल्याला नवीन मुलांना त्या दिवशी जॉईन करण्याकरिता आवाहन करावं. त्या दिवशी आपल्या जिल्हा परिषदमध्ये येणारे नवीन मुलामुलांना उत्साह वाढवण्यासाठी आपल्याकडून सुद्धा शाळेला पहिले पाऊल म्हणून आम्ही नवीन पुस्तकसुद्धा देण्यात येत आहे. त्याच्यामार्फत आपल्याला येणारे नवीन मुलामुलांसाठी बेसिक छोटा छोटा कृती दिलेली आहे. त्यामार्फत त्यांची शिकण्याची उत्साह वाढवण्यासाठी वेगवेगळे त्याच्यामध्ये एक्सरसाइज दिलेले आहे. त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांना लवकरात लवकर त्यांची शिक्षण सुरू करण्याकरिता आम्ही त्यांना मार्गदर्शन करता येईल. त्यामुळे सगळं गट शिक्षण अधिकारी, केंद्रप्रमुख, HM आणि शाळांची टीचर तसेच गावकरी लोकांना मी आवाहन करतो की शाळा पूर्वी तयारीमध्ये आपल्या मुलामुलींसोबत येऊन ते सहभागी व्हावं, तसेच आपल्या जिल्हा परिषद शाळामध्ये सगळ्यांना ॲडमिशन देऊन आपल्या नवीन वर्ष चांगल्या प्रमाणे चालू करावं. धन्यवाद.